चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन द्या. सर आहे नाही आहे? सर आहे नाही आहे? चला, आपण आगामी भरतीसाठी वनरक्षक, वनसेवक तसेच तलाठी भरतीसाठी आपण पी वाय क्यू सिरीज चालू केलेली आहे. मग याच्यामध्ये आपण एक दिवस वनरक्षकची पी वाय क्यू घेतोय, एक दिवस आपण तलाठीची घेतोय, म्हणजे आपल्याला दोन्हीही कव्हर करता येईल. आता जर तुम्ही वनरक्षक बघितलं तर त्याची लेवल थोडी कमी आहे आणि तलाठीची level as compare to level जास्त आहे. तर आपण एक दिवस इझी, एक दिवस हार्ड असं कव्हर करून कव्हर असं करत करत सगळं कव्हर करू. ओके, चला सगळ्यांनी पटापट जॉईन करायचं आहे क्लास. चला, ऑडिओ आणि व्हिडिओचं कन्फर्मेशन द्या, कोण कोण आलंय? ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? ये क्लिअर आहे का? ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? Better late than never. चला आपण एक मिनिट थांबू आणि क्लास चालू करू. येस राक्षस, ऑल क्लिअर? ओके, चलो ठीक आहे. आता बघा, तुम्ही बघितलं असेल तर मी काल पण घेतलं होतं आणि आज पण बघा, bet better late than never म्हणजे कंटिन्युअस तीन दिवसापासून तीन दिवसापासून लास्ट थ्री डेजपासून आपल्याला पी वाय क्यूमध्ये ही डेली येऊ लागली. बघा, ही ही जी आहे ना idioms, last three days last three डेजपासून आपल्याला ही इडियम्स येत आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे ही पण I am P आहे, तर कंटिन्यू, बरोबर का राक्षस? आता बघा काय, बेटर लेट दॅन नेवर. आजचा पण बघा पहिलाच क्वेश्चन आहे. आज ही तलाठीची आहे, तलाठी दोन हजार तेवीसची बरं का, ही तलाठी दोन हजार तेवीसची आहे आजची पी वाय क्यू सिरीज. आता म्हणजे काय, बेटर लेट दॅन नेवर म्हणजे काय, कधी न कधीही बघा, कधीही न केल्यापेक्षा उशिरा केलेलं बरं किंवा कधीही न करण्यापेक्षा उशिरा केलेलं बरं. It's call काय, it's late than never म्हणजे काय, आपण काय म्हणतो यार, उशिरा करा पण करा. काय म्हणतो आपण, उशिरा का होईना पण करा, बरोबर आहे का? मग काय येणार आहे, जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर ही आज तिसऱ्यांदा कंटिन्युअस आलेली आहे ही इडियम्स. ओके, म्हणजे काय, it's better to do something late than never. प्रश्न उडाला काय? हां, चला क्वेश्चन नंबर टू.
Select the more select the option that express the given sentences in passive voice. बघा, ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करताना तुम्हाला माहिती आहे, ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करताना काय, सब्जेक्टच्या जागेवरती ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागेवरती सब्जेक्ट, त्याच्यामध्ये व्ही थ्री आला पाहिजे, बाय आला पाहिजे. अजून टेन्स व्हॅरी होतो. मग काय येणार आहे मला सांगा, याचं काय येणार आहे? वियर your school uniform, घाल तुझा, काय येणार आहे बघा, तिच्यामध्ये काय आला पाहिजे? व्ही थ्री आला पाहिजे, बाय पण आला पाहिजे. नाही, याच्यात ऑब्जेक्टच नाही आहे, बाय आला पाहिजे, याच्यामध्ये बाय आला पाहिजे आहे. हा. काय लेट्स, बघा काय म्हणतो, लेट्स काय येणार आहे, इसमें क्या आएगा, म्हणजे let's wear, बघा let's wear घाल, बघा wear, let's your school uniform be, V three आला पाहिजे, बाय पण आला पाहिजे. बघा बाय इथं पण नाहीये, बाय इथं पण नाहीये आणि बाय इथं पण नाहीये. बघा बाय व्ही थ्री पण आहे आणि बाय पण आहे. व्हेरी गुड राक्षस, पटापट सांगा बाळांनो. Let your school uniform uniform be worn by you. बघा let your school school uniform be, yes very good Ajay. कुठलं येणार आहे? दोन नंबरचं येणार आहे. कुठलं आहे? दोन नंबरचं, कारण की काय सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट जातो, ऑब्जेक्ट सब्जेक्ट जातो, तिच्यामध्ये व्ही थ्री आला पाहिजे, त्यानंतर बाय आला पाहिजे, हा रूल आहे. बघा बाय इथंच आहे म्हणून काय ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे. पुढे घ्या चिअरफुल, पुढचा ऑप्शन घ्या. चिअरफुल म्हणजे काय? आनंदी. व्हेरी गुड. चिअरफुल म्हणजे काय? आनंदी, आनंदी, उत्साही, हौशी, नवशी, गवशी. बघा आणि ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय? आशावादी. ऑप्टिमिस्टिक म्हणजे काय? आशावादी. आणि पेसिमिस्ट म्हणजे काय? निराशावादी, आशावादी. आला का? हा. सनी म्हणजे काय? उन्हाळा, उन्हाळा किंवा ऊन, उन्हाळा. डल म्हणजे काय? मंद. डल जर म्हटलं आपण तर मंद. आणि स्टर्डीचा अर्थ सुद्धा काय होतो? एक्सायटेड, हौशी, नवशी, आनंदी, उत्साही. तर त्यांनी आपल्याला काय विचारलं आहे की अँटोनम्स विचारला आपल्याला त्याचा आहे. काय विचारलं आहे? चेअरफुलचा. आपल्याला काय विचारलंय? येस येस, काय विचारलं आहे? काय येणार आहे? डल. काय येणार आहे? डल, मंद, जिसमें कोई एनर्जी नहीं है, जिसमें कोई एनर्जी नहीं है. Okay, yes, dull. ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन. डॅश आर्टिकलचा एरर आहे, आर्टिकलचा क्वेश्चन आहे. डॅश राक्षस अजय, व्हेरी गुड.
काय येणार आहे? Dash university education can give. बघा, A E I O U, A E I O U एक आहेत वॉवेल्स आहेत आणि एक वचनी मोजता येणाऱ्या सामान्य नामासोबत वापरलं जातं, ज्या सर्वात वॉवेल्स झाले पाहिजे. म्हणजे मध्ये कुठला रूल आहे याच्यामध्ये? साऊंडचा सुद्धा रूल आहे. युनिव्हर्सिटी बघा, यू बघा, हा युनिव्हर्सिटी आणि हा बघा umbrella, U M B R E double L A, umbrella. उच्चार बघा, अम्ब्रेला, अम्ब्रेला. बघा यू, यू काय आपला व्यंजन आहे का स्वरमध्ये येतो, उच्चार सुद्धा मॅटर करतो, साऊंड्स मॅटर्स. आता काय येणार याच्यामध्ये? व्हेरी गुड राक्षस. अ युनिव्हर्सिटी बघा, a university education can give a big boost to your career. Boost म्हणजे काय? मजबूतीकरण, बूस्ट देणार आहे. मग काय ना दोन्ही ठिकाणी a a university education can give a big boost to your career. Yes, very good. नमस्कार गणेशजी, आफ्टर लॉंग टाइम. पुढचा क्वेश्चन घ्या. आर्डंट. बघा आर्डंट ना. आता काय, select question number fifth, select the most appropriate synonyms of the underline word. She is an ardent. Ardent म्हणजे काय? लाईक आपण म्हणतो असं डिटरमाइन, निश्चित, strong will, the one who is very passionate असं पण येतं ना. Supporter of the human rights. आता त्यांनी काय विचारलं आपल्याला? सिनोनॉम्स विचारलंय ना. मग पॅशनेट, लिस्टलेस, कॅज्युअल का कोल्ड? आर्डन म्हणजे काय? एकदम पॅशनेट, उत्साही, एनर्जी, जिद्दी, स्टबन, जिद्दी. काय येणार आहे? पॅशनेट. काय येणार आहे? Passionate. She is very ardent girl म्हणजे काय? पॅशनेट आहे, हार्ड वर्किंग आहे, मेहनती आहे. Yes, ardent. Question number six, the following sentence has been split into four segments. Identify the segment that contains an grammatical error. आता बघा, could you translate. बघा कुड काय मॉडल ऑक्झिलरीज आहे. Could you नंतर काय येतं? कुडच्या वाक्यामध्ये व्ही वनच येतं. Could dash translate this into Spanish. काय येणार आहे? स्पॅनिश विथ मी का टू मी? आपण काय म्हणतो, अरे तुम्ही मला हे स्पॅनिशमध्ये ट्रान्सलेट करून देणार का अजय? एरर का पे इन टू नाही, इन टू म्हणजे काय? ट्रान्सलेशन. बघा आता म्हणतो बघा ट्रान्सलेट, बघा ट्रान्सलेट इंग्लिश टू इंग्लिश काय इंग्लिश, ते क्रिया होते ना इन टू कशामध्ये काय येतं? नमस्कार कल्याणी मॅडम.
तुम्ही खूप दिवसानंतर दिसल्या कल्याणी मॅडम, कुठे आहे तुम्ही? Are you there? Could you translate this into, तुम्ही स्पॅनिशमध्ये बघा, विथ माझ्यासोबत का, त्याला म्हणताय काय म्हणताय, तू मला हे, येस व्हेरी गुड राक्षस, तू मला could you translate this into Spanish to me, मला, to me, he is calling to me, with me नाही, टू मी मला, he is asking to me, तो मला विचारत आहे. तुम्ही ते नोटिफिकेशन ऑल करून ठेवा ना, ऑल बघा, आपण ज्यावेळेस नोटिफिकेशन करतो ना ऑल करा, बघा तिथे ऑप्शन पर्सनलाइज आहे, नन आहे, सबस्क्राईब आहे, तिथे तुम्ही काय करा नोटिफिकेशन कल्याणी मॅडम ऑल करून ठेवा, ऑल. मग काय येणार आहे, could you translate this into कशामध्ये, कशामध्ये स्पॅनिशमध्ये, विथ मी माझ्यासोबत नाही, टू मी मला, म्हणजे ते विथ मी पाहिजे तर काय पाहिजे, टू मी पाहिजे, टू मी. ओके, असं कसं? आता बघा आर्टिकलचा रूल आहे, dash dash breakfast Sonia had this morning was delicious, म्हणजे आज सकाळी जो मॉर्निंग ब्रेकफास्ट कोणी केला, फोर्थ नंबरचा हाईट झाला का, ए ए हां हां चला काय येणार आहे, कुठला आन्सर येणार आहे बघा स्पेसिफिक. बघा आता ती काय म्हटली बघा, जेवणाच्या अन्नाच्या नावासमोर काय आहे आर्टिकल येत नाही, पण जेव्हा सांगलं जातं की तो तो सकाळचा, आता काय म्हणतोय this morning, बघा त्याला एक्सपेक्शन असं पण आहे की आपण म्हणतो जो, बघा the lunch you had made that day it was tasty, ज्या दिवशी तू लंच बनवतो ते खूप भारी होतं, काय येतं नाही नाही नो आर्टिकल राक्षस, ज्या उल्लेख नाही केला त्यांनी काय म्हटलं की स्पेसिफिकली काय म्हणतो that day you had inform, that day you had made a dinner it was काय त्या दिवशी, याला अपवाद काय आहे, काय येतं याला the breakfast, काय येतं the breakfast येईल कधी, कारण की this morning हा वॉज डिलिशियस म्हणून त्या ठिकाणी द येणार आहे. सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी बघा आपण आर्टिकल्सचा रूल बघितला, सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी द हा आर्टिकल्स वापरला जातो, सामान्य नामावर, ऐकलं का, क्लिअर आहे का? Hope so. चलो next, take next question. Select the most appropriate option to fill in the blank. It is essential for all employees to comply. Comply म्हणजे काय, जुळवून घेणे. कंप्लाय म्हणजे काय, जुळवून घेणे, जुळवून घेणे, ऍडजस्ट करणे. Dash ensure a safe and productive work environment, the company policies and procedures to.
हा, डिफिनाइटसाठी येते. Very good. मग काय? कंप्लाय विथ, कंप्लाय बाय का इन का at? It is essential for all employees to comply. काय येणार आहे? क्या आता है? कंप्लाय विथ होता है, कंप्लाय टू होता है? जुळवून घेणे. आपण काय म्हणतो, हे महत्वाचं, इसेन्शियल म्हणजे काय? महत्वाचं आहे की काय एन्व्हायरमेंट आपण आपल्याला काय घेतलं पाहिजे, त्या सोबत, त्या वातावरणासोबत आपण स्वतः ढाळलं पाहिजे. ॲट्स ॲटचा पण प्रॉब्लेम झाला का? मग इथे काय येतो? It is essential for all comply comply with with ensure. काय? विथ एन्श्युअर म्हणजे काय? खात्री. एन्श्युअर म्हणजे काय? खात्री करून घेणे. Safe and productive work environment, the company policies and procedures. Yes, सोबत जुळवून घेणे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. जर तुम्ही काल माझं लेक्चर बघितलं असेल तर मी तुम्हाला इफची कंडिशन सांगितली होती. इफ जर वाक्याची सुरुवात, the given sentence has an error, select. बघा, जॉनी टॉक्स ॲज, काय टॉक्स ॲज असा म्हटला. इफ बोलतो जर मी, if he काय येणार आहे? जर कंडिशनल सेंटेन्स आहे, जर वाक्य सेंटेन्स इफने झाली जर आणि सब्जेक्ट he she it असेल, I he she it असेल आणि सिंग्युलर नाऊन असेल, तर त्यानंतर वॉज येणार, काय येईल? वर येईल. काय येईल? वर. म्हणजे तो काय म्हणतोय? If he was नाही, वर, जर का तो किंग असता तर. काय कंडिशनल सेंटेन्स आहे? जॉनी टॉक्स ॲज, जर का तो किंग असता तर. काल्पनिक वाक्य, भूतकाळातील तो आहे का नाहीये. जर वाक्य सुरुवात इफने झाली आणि त्यामध्ये कंटिन्युअस टेन्स आला, जर subject I, he, she, it आणि सिंग्युलर नाऊन असेल तर आपण वॉज वापरतो. पण त्या कंडिशनल सेंटेन्समुळे तिथे काय येणार आहे? वॉज ऐवजी वर येणार आहे, वर. ओके, एरर टू मध्ये error is in two part. Okay, take next question. Exclamatory आता काय येत नाही, कोणी विचारत नाही एक्सक्लेमेटरी. पॉसिबिलिटी फोर्थ नंबरचा हाईट झाला का? थांबा एकच मिनिट, क्वेश्चन हाईट झाला का? थोडा वरती घेऊ द्या, वरती घेऊ द्या. हां, आला का रे पोरांनो? नाही, कटला असतो ॲटलिस्ट, कटला प्रश्न, प्रश्नच कटलेला आहे तो, जाऊ द्या. चला, we cannot, हां, we cannot, we cannot dash risk so many innocent lives. आपण काय पॉसिबल, इम्पॉसिबल का पॉसिबली का पॉसिबिलिटी? We cannot, बघा, we cannot, we cannot possibly का पॉसिबल, इम्पॉसिबल का पॉसिबिलिटी?
Saroj very good. नाही, we can not possibly का पॉसिबल रिस्क काय येणार आहे? पॉसिबिलिटी, पॉसिबिलिटी फोर्थ, फोर्थ आहे P O double S I B I L I T Y, possibility आहे. फोर्थ काय पॉसिबिलिटी बघा काय येणार, पटापट सांगा काय आना, क्या आने वाला है. We can not possible risk so many innocent म्हणजे काय बघा, इनोसंट म्हणजे काय, ज्यांनी गुन्हा नाही केला ते, मासूम, मासूम लोगों की जान. काय येणार आहे? We cannot possible risk का we cannot possibility का पॉसिबली. चार नंबर काय नाही, we cannot बघा पॉसिबली आले पाहिजे, possibly, P O double S I B L Y, possibly, possibility नाही घेत आपण, नाही नाही पॉसिबल नाही, पॉसिबली जाणून बुजून, पॉसिबल नाही पॉसिबली ॲडजेक्टिव्ह, तिथे ॲडवर्ब करायचं, ॲडवर्ब, ॲडवर्बचा क्वेश्चन तो ॲडवर्ब, जाणून बुजून बाबा हळूपणे जाणून बुजून, लाईक दिस. तिथे काय आला पॉसिबली, थ्री आला पाहिजे पॉसिबली, आपण घेऊ शकत नाही, जाणून बुजून आपण रिस्क घेऊ शकत नाही. नाही कल्याणी मॅडम येत नाही. मग we cannot possibly risk म्हणजे आपण जाणून बुजूनपणे, टू आहे two, okay yes. Take next question. Has he, काय ऑप्शन घेतले यार हॅज, हॅज he बघा क्वेश्चन टॅग आहे, there is a question tag. Question rule काय, पॉझिटिव्हचं निगेटिव्ह, निगेटिव्हचं पॉझिटिव्ह, मग काय येतं त्याच्या अगोदर सब्जेक्टच्या अगोदर हेल्पिंग वर्ब येतो. जाऊ दे काय फरक पडत नाही, चला चुकू द्या, चुकाल तर शिकाल. काय ना, the way the the weather man has not warned you about the storm dash. बघा काय हॅज दिलंय आणि नॉट दिलंय, बघा पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, निगेटिव्ह का पॉझिटिव्ह. Have you कधीच येणार नाहीये, हॅझंट का ऑलरेडी त्यांनी निगेटिव्ह दिलेलं आहे, हॅवंट you पण नाही. काय येणार आहे हॅज he, correct आहे आम्रपाली मॅडम, हॅज he, म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे fourth would be our answer. Very good. तर सेशन आवडत असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रमंडळी त्यांना शेअर पण करायचं आहे. आता वर्ब्स आहे बघ, बघा, select the most appropriate form of the verb given in bracket you dash. बघा, if you do not stop jumping on the uneven surface, जर तू उड्या मारून थांबलो नाही तर तू पडून जाशील. काय पॉसिबिलिटी आहे बघा, विल नंतर बघा, विल नंतर will K बाद व्ही वन ही आता है.
मग विल नंतर व्ही वन कुठे आहे? कुठे आहे? फेल आहे. विल नंतर फेल वापरताना व्ही टू वापरला. काय पाहिजे? You will fail, you will fall, you will fall, तू पडून जाशील. If you do not stop jumping on the uneven surface, जर तू थांबवलं नाही तर पडून जाशील. विल के बाद व्ही वन ही आता है, वहां पे we to दिया है. यस, धोका धोका धोका. चला चला, स्पेलिंग. लिजिटिमसी म्हणजे काय? कायदेशीर. बघा, कायदेशीर बाबी, कायदे लिजिटिमेसी म्हणजे कायदेशीर, कायदेशीर बाबी. हा, आलं का? आता टेरिटरी म्हणजे काय? संघराज्य. हा, आणि कंटेन्शन म्हणजे काय? कंटेन्शन इश्यू, वाद विवाद. आणि अक्नॉलेज म्हणजे काय? मान, आभार. काय येतं? Will fall, correct आहे. हम्म काय येणार आहे? King Dushyant refuse to acknowledge. Acknowledge spelling काय? A C K N O W L E D G E, acknowledge. इथं काय पाहिजे? अक्नॉलेज. तुला काय पाहिजे? डी पाहिजे, D L E D G E, acknowledge. Yes, सही जा रहे सब. Acknowledge, very good. Amrapali, Rakshas, Kalyani madam. Yes, acknowledge spelling यहाँ पे गलत है, यहाँ पे डी खा चुका है. हम्म चलो, टेक नेक्स्ट क्वेश्चन. हॅड, इथं काय हॅड आहे का? ठीक आहे, फोरचा हॅड इथं हॅड झाला, हॅड. चला, I felt that that interview dash dash interview काय आहे? डॅश होता. रेयांश, व्हेरी गुड. लेट झाला आज तुम्हाला रेयांश. I felt that, मला जाणवलं, that interview म्हणजे इंटरव्ह्यू देणारा, डॅश अ लिटिल वरीड. बघा, सिंग्युलर पर्सन आहे ना, इंटरव्ह्यू म्हणजे काय? इंटरव्ह्यू देणारा, इंटरव्ह्यू देणारा, इंटरव्ह्यू. तर काय येणार इथं? Is subject plus V two plus object वापरलं, पास्ट टेन्स वापरलाय. मग इथं काही कनेक्शन आहे का? नाही आहे. आणि हॅज बीन पण येणार नाही, कारण की प्रेझेंट आणि जर एक तास आपण सांगता येत नाही ना तिथं. काय येणार आहे? आपण काय म्हणतो? इंटरव्ह्यू देणारा कसा होता? नाही, हॅड, हॅड त्याच्याकडं नाही, तो स्वतःबद्दल बोलतो ना आपण. राक्षस इंटरव्ह्यू वाल्याकडे बद्दल बोलतो ना, तुम्हाला म्हणतो राक्षस वॉज पॉवरफुल. बघा, ऍक्च्युली हॅड आणि बघा, जेव्हा आपण सब्जेक्ट बद्दल बोलतोय, he, I, he, she, it, singular name. बघा, I was nervous आणि मी नर्वस होतो, आणि I had nervous म्हणजे माझ्याकडे नर्वस होतं. जेव्हा वस्तू व्यक्ती भूतकाळात असेल तेव्हा आपण हॅड वापरतो. मग काय म्हणतो? I felt that interview was, बघा आपण तो बॉय हॅड कार म्हणजे मुलाकडे कार होती आणि मुलगा वॉज कार असं नाही सांगता येत. ओके, येस, आवाज येतोय का माझा? ओके, कन्व्हेन्शनल, ओके, हे कन्व्हेन्शनल आहे. ओके, आजकाल काय माहिती सब कट रे, स्टक होतंय का? मे बी माझ्या साईडनं पण नेटवर्क इश्यू असेल यार, उन्हामुळे नेटवर्क पळून चाललं काय? <laughs> ॲडजेक्टिव्ह घ्यायचं आहे. The dash students receive the highest score in the class. बघा, प्रेडिक्टेबल म्हणजे काय? अंदाजा लावणे, भाकीत करणे. एक्सपेक्शनल म्हणजे काय? वेगळा. स्टँडर्ड म्हणजे काय? दर्जा, वर्ग. किंवा कन्व्हेन्शनल म्हणजे काय? जसा चालत आलो तसा. काय येणार आहे? Very good Deepali madam. Yes, the exceptional काय student receive the highest score in the, yes, हां हां एक्सपेक्शनल म्हणजे एकदम भारी किंवा येस येस वक्ष, येस, वरीचं वरीड आहे, बरोबर आहे राक्षस. इथे काय येणार आहे? The exceptional student receive the highest score in the class. म्हणजे एक्सपेक्शनल म्हणजे अपवाद, वेगळा, सगळ्यात भारी, टॅलेंटेड, जिनियस. पुढे घ्या. ओके, क्वेश्चन टॅग आहे का? चला, एकदम सोपं आहे. They are not being bullied at the school. Positive का निगेटिव्ह? निगेटिव्ह का पॉझिटिव्ह करणार आहे? पटापट घ्या. चला, सेशन आवडत असेल तर लाईक करायचं भावांनो, बहिणींनो, मामांनो, मामींनो. चला, काका, मावशी, दादा. <laughs> ओके, जर क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह का निगेटिव्ह? सही आहे ना दीपाली? येस, दीपाली आजी करेक्ट आहे. राक्षस आजोबा, रेयांश आजोबा, just I am kidding with you, don't take it personally. मी तुमच्याशी मजा करतोय बरं का बाळांनो, मजा मनावर घेऊ नका जास्त. They are not being bullied at the school. मग आर आलंय, आर आलंय बघा, मग काय येणार आहे? काय येणार आहे? Are they, positive negative काय येणार आहे? Are they. Yes, नाही आर दे येणार नाही. कल्याणी आजी, ओ कल्याणी आजी, क्वेश्चन टॅगचा रूल काय हो कल्याणी आजी? पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, निगेटिव्ह का पॉझिटिव्ह? हेल्पिंग वर्ब सब्जेक्ट के पहले आएगा. यहाँ पे not use KIA है ना, तो not not कैसे आएगा कल्याणी आजी? यस, ओके, चलो, thank you Malappa आजोबा. चला, ॲड्स येतात का दहा मिनिटं? काय दहा मिनिटात तीन ॲड्स येतात सर. ओके चालेल. राक्षस आजोबा काहीतरी करतो मी, टेक्निकल टीमला सांगतो. चलो चला सगळ्यांनी चला. कृष्णा आपला तर क्या करणार. ओके ओके गाईज, कृष्णा तर सबसे भी. Once the renovation are complete, बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, पार्ट जो दिलेला आहे अंडरलाईन केलेला आहे त्याच्यामध्ये काय आहे, एरर आहे म्हणतो बघा. Once the renovation are completed complete, बघा एकदा रिनोव्हेशन कंप्लीट झालं. ओके मी दादी अम्मा आहे सर तुमची. ओके चालेल कल्याणी मॅडम, येस दादी अम्मा, मेरे माँ की माँ हो आप. चलो <laughs> once the renovation are complete the museum will have, बघा त्याचं काय म्हणतात, वन्स the renovation काय रिनोव्हेशन्स आर काय येणार आहे, have completed. बघा एकदा आपण म्हणतो, एकदा माझं आपण म्हणतो एकदा माझं काम कंप्लीट झालं की मी तुला बोलायला येतो. बघा आणि काय म्हणतो will have काय आहे? क्रिया. ऍक्च्युली इथं वर्ब म्हणून वापरला, हा ऍडजेक्टिव्ह म्हणून वापरला बरं का, विशेषण ऍडजेक्टिव्ह इथं आर नंतर हा वर्ब म्हणून आलेला आहे. मग काय येतं की आपण म्हणतो once the renovation are complete the museum will have open to the public. Open झालेला असेल नाही, ओपन होईल, ओपन होईल. इथं काय होईल, will have, will have नाही पाहिजे, काय will open, will open झालेला असेल नाही, होईल. एकदा काम पूर्ण झालं की will reopen इथं पाहिजे. येस, have completed नाही पाहिजे, झालं आहे नाही. Once the renovation are complete हा वर्ब नाही, ते ऍडजेक्टिव्ह म्हणून वापरलेला आहे बरं का. येस, हम्म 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 चलो जय जी आ गए, जय बाबा, जय बाबा आ गए. चलो हम्म ठीक आहे, सेकंड लास्ट क्वेश्चन बघा आता. अं, काय नाही सांगा मला तुम्ही. Select the option that express the given sentence in passive voice. Passive voice आहे, पॅसिव्ह व्हॉइस बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस का, ऍक्टिव्ह व्हॉइस का पॅसिव्ह व्हॉइस? सब्जेक्ट की जगह पे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट की जगह पे सब्जेक्ट, we three आना चाहिए, उसके बाद बाय आना चाहिए. फटाफट बोलो काय. They have found unexploded, काय नाही रे मला सांगा. आता मला सांगा इथं unexploded bomb in the Herbert Square and they are इव्हॅ, बघा इव्हॅक्युएटिंग the area. इव्हॅक्युएटिंग म्हणजे काय, खाली करणे, खाली करणे. काय येणार आहे? चलो दीपाली मावशी बरोबर, आम्रपाली मावशी, चला अजय मामा सांगा पटापट. सब्जेक्ट किती ऑब्जेक्ट येणार आहे, पटापट घ्या. Very good. An unexploded bomb has, बघा बॉम्ब बॉम्ब आला म्हणून हॅज बीन वापरला, इन the correct आहे, बिंग करेक्ट, करेक्ट, सब सही जा रहे हैं. येस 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 अजय काका रोज क्लास असतो आपला एक वाजता दुपारी. चला कोणीही पर्सनली घेऊ नका मनावर बरं का. जस्ट एक आपला आपला क्लास बोर नाही झाला पाहिजे किंवा मी म्हणून तुम्हाला काका मामा बोलतोय बरं का, नाही कमेंट्स टाकसान किशोर आजोबा, मनावर घेऊ नका बरं का. मग मी माझी सटकली ना, मग मी लेस. चला आता बघा, last question of the day, last question of the day. कोणीही मनावर घेऊ नका. जय काका, रेयांश काका. चला, ट्विस्ट समवन आर्म्स म्हणजे काय बघा. ट्विस्ट समवन, आता मला समजा फॉर एक्झाम्पल आपण समोरचा हात मुरगळतो, त्याच्या इच्छेने मुरगळतो, त्याच्या इच्छेविरुद्ध मुरगळतो म्हणजे काय मला सांगा. आपण हिंट दिली मी तुम्हाला. एखाद्याला आपण काय करतो, what we do, एखाद्याला आपण प्रेशराईज करतो टू do that things. सही जा रहे हो, एकदम सही जा रहे हो. ट्विस्ट समवन्स आर्म म्हणजे काय, एखाद्याला प्रेशराईज करणे, to pressurize someone to do something. नाही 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 बघा, ट्विस्ट समवन आर्म्स म्हणजे काय, एखाद्याला प्रेशराईज करणे, जबरदस्ती करणे, तू ते करणं आहे, त्याच्यावरती जोर आणणे, जबरदस्ती करणे. येस, एक्सपेन्सिव्ह म्हणजे महागडा. To express openly, openly open कर. टू बी व्हेरी एक्सपेन्सिव्ह, खूप महाग असणे. To speak truth even if it is unpleasant. No, it's not like that. Twist someone arms म्हणजे काय, एखाद्यावर काय जबरदस्ती करणे. काय करणे, जबरदस्ती करून त्याच्याकडून ते काम करून घेणे. ओके, येस, चलो अशा प्रकारे आपले आजचे क्वेश्चन स्टॉक संपलेला आहे. उद्यापासून पंचवीस घेतो. चलो चलो guys, bye, have a good day. चलो.